एस आय पी म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे. तुमचा इन्कम वाढला, तुम्ही एस आय पी वाढवत जावा. परंतु जे वीस पंचवीस वर्षानंतर म्हणजे जो तुमचा रिटायरमेंटचा काळ असेल तर त्या काळामध्ये एक चांगली मोठी रक्कम जमा करणं हे प्रत्येक परिवाराचं अंतिम ध्येय असायला पाहिजे.
बरोबर.
कारण आज खूप जण बोलतात मी पन्नाशीला रिटायर होणार आहे, पण तू पन्नाशीला रिटायर होणार आहे, ऐंशी तर आयुष्यमान आहे. आज कोविड सारख्या सिच्युएशन मधून पण जग पूर्वपदावर आलेले आहे. तीस वर्ष हा जर काळ तुम्ही काढायचा आहे विदाऊट इन्कम, तर आज जर तुम्ही चाळीशी मध्ये असाल आणि तुम्ही बोलताय पुढच्या दहा वर्षात मी रिटायर होणार आहे, तर तुमच्याकडे कमीत कमी चार करोड रुपये असायला पाहिजे. चार करोड रुपयावर तुम्हाला महिन्याला जर बघायला गेलं एक दीड लाख रुपये व्याज भेटेल, दोन लाख रुपये होतील, पण तेव्हा दहा वर्षानंतर इंटरेस्ट रेट पण कमी असेल. मग हा चार करोड रुपयाचा जो फंड आहे तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये एस डब्ल्यू पी म्हणून पर्याय आहे. एस डब्ल्यू पी पर्याय काय मी तुम्हाला एफ डीच्या माध्यमातून सांगतो. जसं आज एखाद्याने एक करोड रुपयाची एफ डी केली तर बँक त्याला विचारते की तुम्हाला याच्यावर आजपासून व्याज पाहिजे, तुम्हाला क्वार्टरली व्याज पाहिजे, सहा महिन्याला व्याज पाहिजे की वर्षांनी व्याज पाहिजे. मग तो व्यक्ती बोलेल चला मला पेन्शन नाहीये, मला ह्या एक करोडवरच माझा उदरनिर्वाह चालणार आहे, तुम्ही मला महिन्याला व्याज द्या, मग ते तुम्हाला पन्नास हजार रुपये मिळेल. त्याचबरोबर बँक तुम्हाला विचार तुम्हाला याच्यावर व्याज मिळतंय, परंतु अशा पण एफ डी आहेत की बाबा त्याच्यामध्ये व्याज नाही मिळत पण त्या डबल होतात. मग बँक सांगते की तुम्ही तीन वर्षांनी काढले तर एवढे असतील, सात वर्षासाठी करायची आहे, पाच वर्षासाठी करायची आहे, दहा वर्षासाठी करायची. Mutual fund S W P हे एकाच प्रोडक्टमध्ये दोन्ही गोष्टी साध्य होतात. तुम्हाला दर महिन्याला एक पेन्शन पण मिळते आणि त्याचबरोबर तुमची जी मुद्दल आहे, लेट्स से की आपण पकडूया की एखाद्याने आजपासून तो एस आय पी करतोय आणि तो साठीपर्यंत एस आय पी करणार आहे, साठीपर्यंत त्याचा फंड झाला तीन करोड रुपये, तीन करोडवर त्याला दीड लाख रुपये व्याज पण भेटेल. ते तीन करोड रुपये पुढे वाढत पण जातील, कारण साठीमध्ये जो दीड लाख रुपयाचा खर्च आहे तो सत्तरीला तीन लाख रुपये झालेला असेल, दहा टक्क्यांनी वाढला तो खर्च. मग ते जैसे ते पैसे राहिले, तीन करोड रुपये जैसे ते राहिले तर त्याला तीन लाख रुपये नाही मिळणार, कारण तीन लाख रुपये म्हणजे एक टक्का झाला महिन्याला, म्हणजे बारा टक्के झाले. तर म्युच्युअल फंड एस डब्ल्यू पीच्या माध्यमातून पहिले तर एस आय पीच्या माध्यमातून जो मोठा फंड तुमचा तयार झालेला आहे त्या माध्यमातून तुम्हाला पेन्शनही मिळेल आणि त्याचबरोबर तो फंडही वाढेल, कारण म्युच्युअल फंड बारा टक्क्यांनी ॲव्हरेज रिटर्न जरी पकडला, सहा टक्के तुम्ही काढले, सहा टक्के परत कंपाऊंडिंगनी पुढे वाढत गेले. या माध्यमातून जे आहे की अल्टिमेटली ध्येय हे तुम्हाला संपत्ती निर्माण पण होणार आणि त्याच्यातून तुम्हाला भविष्यामध्ये पेन्शन पण मिळणार.